नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेसोबत लिंक आहे म्हणजे जोडले आहे हे मोबाईलवरून घरबसल्या कसे चेक करायचे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पण मला माहीत आहे तुम्ही फक्त व्हिडिओ पाहणार आहेत, सबस्क्राईब करणार नाही. तर पहा मित्रांनो, आता तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता की तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेसोबत लिंक आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये NPCI type करून ओके करायचे आहे. आता तुम्हाला या पेजवरती सर्वात वरती पहा, तुम्हाला 1 नंबरवरती NPCI लिहिलेले दिसत आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता पहा, तुम्हाला असा इंटरफेस दिसत आहे. आता या कंझ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आता कंझ्युमरवरती क्लिक केल्यावर येथे तुम्हाला भारत आधार सीडिंग एनेबल या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आता यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसत आहे. येथे तुम्हाला राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूला कोपऱ्यात डाऊन एरो दिसत आहे. आता यावरती क्लिक करा. आता 4 ऑप्शन दिसत आहे. यामध्ये तुम्हाला 3 नंबरचे ऑप्शन आहे, गेट आधार मॅप स्टेटस, यावरती क्लिक करा. आता येथे आधार नंबर टाकायचा आहे व खाली तुम्हाला कॅप्चा दिसत आहे, हा जसाचा तसा येथे टाकायचा आहे. त्यानंतर चेक स्टेटसवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडला आहे म्हणजे लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP येथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचे आहे. आता पहा, येथे तुम्हाला दिसत आहे की तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकसोबत लिंक आहे. पहा, माझे आधार कार्ड युनियन बँकसोबत लिंक आहे म्हणून येथे युनियन बँक दाखवत आहे. तर मित्रांनो, हे अगदी सोपे आहे, तुम्ही चेक करू शकता की तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकसोबत लिंक आहे. आणि तसेच मित्रांनो, ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.